नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आनंददायी शनिवार कृती पुस्तिका इयत्ता पहिली ते आठवी मधील दिनांक 5 ऑक्टोंबर 2024 ला घ्यावयाचे उपक्रम. तर सुरू करूया आपण या व्हिडिओला. तर इयत्ता पहिली आणि दुसरीसाठीचे उपक्रम बघूया. आरोग्य रक्षण करण्यासाठी उपाययोजना. उपक्रम क्रमांक 1. उपक्रमाचे नाव आहे कोण बनेगा स्मार्ट बॉय गर्ल. पूर्वनियोजित कृती आहे बघा. या ठिकाणी शिक्षक विद्यार्थ्यांसाठी वैयक्तिक स्वच्छता कशी राखावी याविषयीची माहिती घेतील. विकसित होणारी कौशल्यामधले वैयक्तिक स्वच्छता राखण्याचे कौशल्य. नंतर यामध्ये आपल्याला आवश्यक लागणारे साहित्य बघा, तयार केलेला मुकुट आणि विजेता रिबीन. यामध्ये शिक्षकांची कृती आहे बघा. सर्वप्रथम शिक्षक हे स्मार्ट बॉय व स्मार्ट गर्ल हा उपक्रम शाळेत राबवित असताना विद्यार्थ्यांना हा उपक्रम आपल्या शाळेमध्ये कसा राबविला जाणार आहे याविषयी सविस्तर मार्गदर्शन करतील. त्यानंतर विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक नियम सांगतील आणि विजेत्या स्मार्ट बॉय व स्मार्ट गर्ल यांना बक्षीस स्वरूपात मुकुट व विजेता रिबीन बक्षीस म्हणून मिळणार असल्याचे विद्यार्थ्यांना सांगतील. नंतर शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेचे महत्त्व सांगतील. शिक्षक विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेचे फायदे सांगतील. शिक्षक विद्यार्थ्यांना अस्वच्छतेचे तोटे सांगतील. नंतर शिक्षक विद्यार्थ्यांना वैयक्तिक विकासाचा एक मार्ग म्हणजे वैयक्तिक स्वच्छता हे सांगतील. यानंतर विद्यार्थ्याची कृती असेल स्मार्ट बॉय आणि स्मार्ट गर्ल. या उपक्रमात विद्यार्थी हे शिक्षकांनी सांगितलेले नियमाप्रमाणे वैयक्तिक स्वच्छता, टापटीपणा व इतर नियमाची स्पर्धात्मक अंमलबजावणी करून या उपक्रमामध्ये अतिशय आनंदाने सहभागी होतील व केवळ स्पर्धा म्हणून किंवा बक्षीस म्हणून सहभाग न नोंदवता प्रत्यक्ष त्यांच्यामध्ये वैयक्तिक स्वच्छतेबद्दल आवड निर्माण होऊन प्रत्यक्ष कृतीमध्ये बदल होतो आणि स्वतःमध्ये बदल देखील करतात व इतरांना देखील ते प्रेरित करतील. बघा, यामध्ये विद्यार्थी शिक्षकांकडून वैयक्तिक स्वच्छतेचे महत्त्व, फायदे समजून घेतील आणि विद्यार्थ्यांना अस्वच्छतेचे तोटे समजून घेतील. विद्यार्थी शिक्षकांकडून वैयक्तिक विकासाचा एक मार्ग म्हणजे वैयक्तिक स्वच्छता हे समजून घेतील. यामध्ये या उपक्रमासाठी संदर्भ साहित्य म्हणून व्हिडिओची लिंक या ठिकाणी दिलेली आहे. आपण जर या व्हिडिओच्या लिंकला क्लिक केलं तर व्हिडिओ चालू होईल आणि उपक्रम प्रत्यक्ष कसा राबवायचा यामध्ये आपण बघू शकता. त्यानंतर पाहू आपण इयत्ता तिसरी ते पाचवी साठीचे उपक्रम. नववा उपक्रम आहे समता. उपक्रम क्रमांक 1. उपक्रमाचे नाव आहे समजू शकत असाल तर समजून घ्या. पूर्वनियोजित कृती आहे बघा यामधली. शिक्षक विद्यार्थ्यांना शनिवारच्या पहिल्या तासिकेमध्ये आपणास काही खेळ घ्यायचे आहेत, त्यासाठी लागणारे साहित्य सोबत घेऊन या अशी सूचना देतील. विकसित होणारी कौशल्य यामधले डोळे बांधण्यासाठी कापड, चारही बाजूंना रेषा मारलेल्या साधा कागद आणि त्या कागदावर काढलेली आकृती, पेन्सिल, रंग, पेन इत्यादी. यामध्ये शिक्षक कृती आहे बघा. शिक्षक वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांना गोलाकार बसवतील आणि वर्गातील एका विद्यार्थ्याचा एक हात पाठीमागे दोरीने बांधतील आणि दुसऱ्या हातामध्ये खडू देऊन फलकाजवळ बोलवतील आणि डोळ्यांवर पट्टी बांधून फलकावर काढलेल्या अर्धवट टेबलाला खडूने पाय काढ अशी सूचना देतील. मजेशीर खेळ आहे हा उपक्रम आहे. फलकांवरील वहीवरील अशी अनेक अर्धवट चित्रे पूर्ण करण्यास सांगतील. शिक्षक ज्या पद्धतीने सूचना देतील त्याप्रमाणे विद्यार्थी कृती करतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती आहे बघा. विद्यार्थी शिक्षकांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे फलकावर असलेल्या अर्धवट चित्राला डोळ्यांवर पट्टी बांधून पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील. फलकावर विद्यार्थी फलकावर किंवा वहीवर काढलेल्या टेबलाच्या अर्धवट चित्राचे पाय काढणे, हत्तीला शेपूट काढणे इत्यादी सर्व कृतीनंतर शिक्षक मुलांसोबत गप्पा मारतील. त्यामध्ये विद्यार्थ्यांना आलेले अनुभव विचारतील. तुम्हाला जर दृष्टी राहिली नसती तर तुम्ही ही कामे करू शकला असता का? अशाच प्रकारचे अनेक प्रश्न शिक्षक विद्यार्थ्यांना विचारतील आणि विद्यार्थी त्यावर बोलतील आणि आपली मते व्यक्त करतील. यामध्ये संदर्भ साहित्य बघा, यूट्यूबवरील व्हिडिओ आणि क्लिप. यामध्ये ही लिंक दिलेली आहे, या लिंकवर क्लिक करून आपण हा संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर आपण बघणार आहोत इयत्ता 6वी ते 8वी साठीचे उपक्रम, 21व्या शतकातील कौशल्ये. उपक्रम क्रमांक 1, उपक्रमाचे नाव आहे जल ही जीवन आहे. पूर्वनियोजित कृती, पाणी म्हणजे जल, जल म्हणजे जीवन, म्हणूनच जल है तो कल है, थोडक्यात जल ही जीवन आहे. हा संदेश विद्यार्थी जीवनातच रुजायला हवा. शिक्षक विद्यार्थ्यांशी आदल्या दिवशी मैदानावर वरील प्रमाणे संवाद साधतात आणि पुढील बाबतीत माहिती संकलित करायला सांगतील. यामध्ये पाण्याचे उपयोग, पाण्याचे स्रोत, पाणी बचतीसाठी उपाययोजना, पाण्याचे महत्त्व, त्यानंतर रेन वॉटर हार्वेस्टिंग, पाणी अडवा पाणी जिरवा इत्यादी. उपक्रमाच्या आदल्या दिवशी शिक्षक वर्गातील विद्यार्थ्यांचे गट तयार करून घेतील. पाण्यासंदर्भात आवश्यक ती माहिती गटनिहाय संकलित करण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांना वृत्तपत्र, क्रमिक पुस्तके, दीक्षा ॲप इत्यादीची मदत सांगतील. यामध्ये विकसित होणारे कौशल्य आणि फलनिष्पत्ती आहे बघा, चिकित्सक विचार करणे, स्वजाणीव, परिणामकारक संप्रेषण आणि समस्या निराकरण. यामध्ये आवश्यक साहित्य आपल्याला बघा काय लागेल तर क्रमिक पुस्तके, वृत्तपत्रे, वही, पेन, वृक्षारोपणासाठी विविध प्रकारच्या बिया इत्यादी. नंतर शिक्षकाची कृती अशी असेल, शिक्षक विद्यार्थ्यांना गटनिहाय पुढील प्रमाणे तोंडी प्रश्न विचारून संवाद घडवून आणतील. पाण्याचा उपयोग आपण कोणकोणत्या कामासाठी करतो?
पाणी दूषित होऊ नये म्हणून कोणते उपाय आपण करता येतील? पाणी हे जीवन आहे असे का म्हणतात? पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण किती आहे? नंतर पाणी बचतीसाठी आपल्याला कोणते उपाय करता येतील? अनेक वेळा ग्रहण काळातील पाणी टाकून दिले जाते, याबद्दल आपले मत काय, असे वेगवेगळे प्रश्न शिक्षक विद्यार्थ्यांना विचारतील. उन्हाळ्यात 8 दिवस नळाला पाणी आलेच नाही तर घरच्या घरी पाण्याचे व्यवस्थापन कसे करावे? वाळवंटात गेलात तर तुम्ही पाण्याची गरज कशी भागवणार? नंतर दुबई भारत भुयारी मार्गाबद्दल आपणास काही माहिती असल्यास त्याबद्दल सांगा. त्यानंतर राजस्थानामध्ये जल पुनर्भरणासाठी कोणत्या उपाययोजना केल्या आहेत? उदयपूर हे वाळवंटातील शहर असूनही थंड ठिकाण म्हणून का ओळखले जाते? पाणी टंचाई समस्या निराकरणासाठी तुम्ही काय करू शकता? वरील प्रमाणे अनेक प्रश्न विचारून विद्यार्थ्यांमध्ये संवाद घडवून आणतील. आपल्या जीवनातील पाण्याचे महत्त्व, पाण्याची बचत, पाणी समस्या निवारणाबाबत आपली जबाबदारी विषयक सुसंवाद साधतील. यामध्ये शिक्षक कृती, शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे देतील, पाण्याचे महत्त्व जाणून आपली जबाबदारी समजून घेतील, इतर तत्सम उपक्रमात सहभाग नोंदवतील. विद्यार्थी या उपक्रमामुळे प्रेरित होऊन आपल्या परिसरातील पाणी बचतीसाठी प्रयत्न करतील. यामध्ये संदर्भ साहित्य असं असेल, क्रमिक पुस्तके, वृत्तपत्र, दीक्षा ॲपवरील व्हिडिओ, शिक्षकवरील कृतीसोबत तत्सम प्रकारच्या पुढील काही नाविन्यपूर्ण कृती इयत्तेला अनुसरून विद्यार्थ्यांकडून करून घेतील. इस्रायलची शेतीबाबत माहिती संग्रहित करा. नंतर पावसाचे प्रमाण वाढण्यासाठी आपण कोणकोणत्या गोष्टी करू शकतो याबद्दल थोडक्यात माहिती लिहा. विविध प्रकारच्या बियांचे संकलन करून बीज बँक तयार करतील. स्थानिक परिस्थितीनुसार पाण्याचे स्रोत, उदाहरणार्थ नदी, विहीर, कालवा, तलाव, धरण, पाझर तलाव इत्यादी ठिकाणी क्षेत्रभेटाचे आयोजन करतील. जल पुनर्भरणासाठी शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांचे श्रमदान, एक मूल एक झाड अंतर्गत वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन करणे किंवा करतील. पाण्याचे महत्त्व स्पष्ट करणाऱ्या घोषवाक्यांचे संकलन, वादविवाद स्पर्धा, निबंध लेखन स्पर्धा, चित्रकला स्पर्धेचे आयोजन सुद्धा करतील. पाण्याचे महत्त्व स्पष्ट करण्यासाठी विद्यार्थी स्वरचित कविता लेखन, नाट्यीकरण, पथनाट्य, जनजागृतीकरिता रॅलीचे आयोजन, हस्तलिखित भित्तिपत्रक इत्यादी उपक्रमाचे आयोजन करतील. यानंतर विद्यार्थ्याकडून आपल्याला ही प्रश्नावली सोडवून घ्यायची आहे. शाळेचे नाव, उपक्रमाचे नाव, जल ही जीवन है, कृतीचे नाव, विद्यार्थ्याचे नाव, इयत्ता. यानंतर प्रश्न पहिला याची उत्तरे या ठिकाणी लिहून घ्यायची आहेत. ह्या सर्व प्रश्नाची उत्तरं या प्रश्नावलीतील विद्यार्थ्याकडून आपल्याला लिहून घ्यायची आहे. हे सर्व उपक्रम अत्यंत महत्त्वाचे आहेत. नक्कीच तुम्हाला हे समजलेलं असेल. आपण या व्यतिरिक्तही सुद्धा आपण चांगले उपक्रम राबवू शकता. तर आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.